लाल भोपळा म्हटलं की मुलं नाकं मुरडतात, परंतु या लाल भोपळ्याचं आपण अशा प्रकारे काहीतरी करून दिलं की मुलं आवडीने खातात. भाकरी खाण्यासाठी सुद्धा नाक मुरडली जातात, परंतु नाचणीच्या पिठापासून एकदम हेल्दी असे मी आज थालीपीठ बनवलेले आहे श्लोकच्या टिफिनसाठी. तर बघू शकता किती खमंग झालेले आहे. त्यानंतर इथे शेवयाचा उपमा बनवलेला आहे आणि शेवयाचा उपमासुद्धा खूपच हेल्दी आहे, झटपट तयार होतो. कमी वेळेमध्ये लवकरात लवकर आपला टिफिन बनवायचा असतो. तर बघू शकता मुलं सगळं नाश्ता वगैरे टिफिन आहे तो सगळा फिनिश करून टाकतील. अशा प्रकारचा जर तुम्ही एकदम हेल्दी पदार्थ जर बनवून दिला तर. तर चला आपण थालीपीठं बनवायला घेऊया नाचणीच्या पिठाचे. तर इथे मी डांगर घेतलं, म्हणजेच लाल भोपळा घेतलेला आहे. याला कट करून घेतलं आणि याला तर स्वच्छ धुवून किसून घ्यायचं. तोपर्यंत वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथं हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि जिरे घालून मी थोडंसं पाणी घालून बारीक वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर अशा प्रकारे भोपळा किसून घेतलेला आहे. त्यामध्ये एक छोटा कांदा चिरून टाकला, कोथिंबीर टाकली. आता यामध्ये आपण पिठं घालून घेऊयात. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर एक कप मी इथं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीचं पीठ हे खूपच हेल्दी असतं, कॅल्शियमचा पुरवठा यामध्ये खूपच प्रमाणात असतो, त्यामुळे कॅ तुम्ही नाचणीचं पीठ नक्की वापरू शकता. त्यानंतर नाचणीचं पीठ एक कप तर अर्धा कप मी इथं बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तीळ घालून घ्यायचे आहेत, पांढरे तीळ. तिळामुळे सुद्धा कॅल् कॅल्शियमची पूर्तता होते. त्यानंतर पीठ टाकून घेतले, यामध्ये हळद टाकून घेतली, तीळसुद्धा टाकले. आता सगळं मिक्स करून घ्यायचं. जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये लगेच टाकून घ्यायचं आणि आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा. गोळा म्हणजे जास्त घट्ट नाही बनवायचा, थोडा सैलसरच ठेवायचा आहे अशा प्रकारे. तर चला आपण आता थालीपीठं बनवून घेऊयात. तर आता इथे मी एक पिशवी घेतलेली आहे, दुधाची पिशवी कट करून घेतली. त्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून घेतलं. यातला एक गोळा घ्यायचा आणि हाताला पाणी लावून अशा प्रकारे आपल्याला थापून घ्यायचं आहे. पिशवीला अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं खाली आणि एकदम छान असे लागतात ते थालीपीठं. मुलांच्या पोटामध्ये सगळंच हेल्दी जातं. त्यानंतर थापून झाल्यावर अशा प्रकारे होल पाडून घ्यायचे, म्हणजे तेल टाकण्यासाठी किंवा भाजण्यासाठी सोपं जातं. तव्यावरती थोडंसं पुन्हा तेल टाकून घ्यायचं. तेल म्हणजे मी कांदा कट करून घेतला आणि त्याला तेल लावून अशा प्रकारे तव्यावरती फिरवून घेतला. नाचणीच्या पिठामध्ये कॅल्शियम खूप असतं, तिळामध्ये सुद्धा कॅल्शियम असतं, तसेच लाल भोपळासुद्धा खूपच हेल्दी असतो. तर मी अशा प्रकारे पहिलं थालीपीठ टाकून घेतलं. कमी गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे किंवा मीडियम गॅसवरती. तर एका साईडने थोडंसं पचलं, दुसऱ्या साईडने सुद्धा आपला उलटून घ्यायचं आणि त्यानंतर कमी गॅस करून दोन्ही साईडने मस्त थोडंसं तेल लावून, जास्त तेलाचा वापर करायचा नाही, थोडंसं कांद्याला तेल लावूनच यावरती लावून घ्यायचं किंवा तुम्ही ब्रश असेल तर ब्रशचासुद्धा वापर करू शकता.
आणि बघू शकता मुलं एकदमच टिफिन फिनिश करून आणतील. तुम्ही एकदा अशा प्रकारचे नाश्ते किंवा टिफिनसाठी तुम्ही नक्की बनवून द्या. जे घरामध्ये खात नाही ते स्कूलमध्ये टिफिनमध्ये दिल्यावरती नक्कीच खातील. त्या थालीपीठ आपलं कमी गॅसवरती भाजतंय तोपर्यंत आपण दुसऱ्या नाश्त्याची छोट्या टिफिनसाठी इथे तयारी करून घेऊयात. तर इथे कढाई ठेवली, थोडंसं तेल टाकून घेतलं, त्यामध्ये शेवया टाकून घेतल्या. शेवया घरी बनवलेल्या आहेत, त्या गव्हाच्या आहेत. शेवया आपल्या भाजून घ्यायच्या आहेत कमी गॅसवरती. तोपर्यंत आपलं थालीपीठसुद्धा भाजून तयार झालेलं आहे. तर बघू शकता खूपच खरपूस खमंग झालेलं आहे. पहिलं थालीपीठ भाजून झाले, दुसरंसुद्धा मी थापून ठेवलं होतं ते सुद्धा यावरती टाकून घेतलं आहे. तोपर्यंत आपण शेवया भाजून घेणार आहोत. शेवया भाजल्या की काढून घ्यायच्या. त्याच कढाईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि यामध्ये शेंगदाणे टाकून थोडेसे तळून घ्यायचे. तर किती झटपट तयार होतो हेल्दी नाश्ता, हेल्दी टिफिन. घरीसुद्धा तुम्ही नाश्त्यासाठी हे दोन्ही पदार्थ करू शकता, टिफिनसाठी सुद्धा, एक लाँग ब्रेकसाठी आणि एक शॉर्ट ब्रेकसाठी. त्यानंतर शेंगदाणे तळले की एका साईडला लोटून दिले. त्यानंतर त्याच तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घेतलं, कांदा टाकलाय, लसूण टाकला होता अगोदर, त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला, टोमॅटोसुद्धा टाकलाय. आता सगळं पुन्हा हिरवी मिरची टाकली, दोन्ही ते हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या त्यासुद्धा टाकून घेतल्या आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. तर खूप छान लागतात. हा उपमासुद्धा तुम्ही नक्की बनवून बघा. दुसरंसुद्धा थालीपीठ बनवून तयार झालं आहे. दोन्हीसुद्धा कामं माझे चालू आहेत. त्यानंतर यामध्ये फोडणीमध्ये कोथिंबीर आणि हळद टाकून घेतली, पुन्हा मिक्स केलं, पाणी टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. त्याला उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आपले थालीपीठ आपण तिसरंसुद्धा भाजून घेणार आहे. ते मी तीन थालीपीठं आणि शेवयाचा उपमा केलेला आहे. शेवयाच्या उपम्याची रेसिपी जर समजली नसेल तर चॅनलवरती अपलोड झालेली आहे, नक्की बघू शकता. त्यानंतर पाण्याला उकळी आली, यामध्ये शेवया टाकून घेतल्या आणि आता एक शेवया आपला फुल गॅस ठेवून शिजवून घ्यायच्या. तर बघू शकता पाणी आटलं, शेवयासुद्धा तयार झालेल्या आहेत, थालीपीठं तयार झाले आहे. यासाठी चटणीसुद्धा मी बनवलेली आहे, शेंगदाणा चटणी, कारण स्कूल तीन साडेतीनपर्यंत तरी असतं, त्यामुळे मुलांना एनर्जी असावी आणि भूक लागल्यावरती पटकन पोट भरावा असे असे हे पदार्थ आहेत. त्यानंतर थालीपीठं बनवून तयार झालेले आहेत. उपमासुद्धा आपला शेवयांचा तयार झाला. आता टिफिन घेऊयात आणि यामध्ये थालीपीठं बनवून ठेवून घेऊयात. तर इथे मी अडीच थालीपीठं त्याला दिलेले आहेत. त्यानंतर इथे चटणीसुद्धा दिलेली आहे, शेंगदाण्याची चटणी, खूप छान चव आहे त्या चटणीने. तर आता एक टिफिन तर पॅक झाला आहे, आता दुसरासुद्धा आपण पॅक करून घेणार आहोत. आता दुसऱ्यामध्ये मी चटणी घालून घेणार आहे, जी थालीपीठासोबत खाल्ली जाईल. त्यानंतर आता इथे उपमासुद्धा आपण एका डब्यामध्ये भरून घेऊयात.
तर बघू शकता किती छान असा दिसत आहे आणि एकदम हेल्दी आहे, मुलांना आवडेल असेच हे पदार्थ आहेत. तर इथे टिफिन तयार झाली, बॉटल भरून सुद्धा तयार झालेली आहे.